नमस्कार सर्वांना, नवी दिशा या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे व्हिडिओचा लक्ष्मी कुंचमची सेवा. आता लक्ष्मी कुंचमची सेवा ही एका पितळी ग्लास किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये किंवा चांदीच्या ग्लासमध्ये केली जाते. आता सगळ्यांनाच हे घेणं परवडत नाही, म्हणून मी आज तुम्हाला एका व्हिडिओमध्ये करूनही दाखवणार आहे. आज तोंडी सांगणार आहे की तुम्हाला लक्ष्मी कुंचम नसेल तुमच्याकडे तर ती सेवा कशी करायची. कारण खरं सांगते, कुणाकडे 1000, कुणाकडे 1500, कुणाकडे 3000, कुणाकडे 5000 अशा त्याच्या किमती आहेत. ज्याच्या त्याच्या मनानं त्या किमती योग्य आहेत. मला इथं किमतीबद्दल काही बोलायचं नाही, पण ज्यांना ते घेणं परवडत नाही, आज 1000 रुपये 1500 रुपये काही छोटी रक्कम नाही आहे, 3000 ही काही छोटी रक्कम नाही आहे. त्यामुळे ज्यांना घ्यायला परवडतं त्यांनी अवश्य लक्ष्मी कुंचम घेऊनच सेवा करा. पण त्यातूनही ज्यांच्याकडे नाही आहे आणि लक्ष्मी कुंचमच्या सेवेचा इतके छान लाभ होतात की ते लाभ शब्दात सांगता येणार नाहीत. इतकी ती कर्नाटकची, आंध्र प्रदेशची खरी ती सेवा आहे आणि तिकडून आता ती इथं येऊन आपल्या इकडे ती प्रचलित झालेली आहे आणि खरंच ती सेवा करणं हे खूप शुभ आहे. तर तुम्हाला सांगते, लक्ष्मी कुंचम तुमच्याकडे नाही आहे ना, नाराज होऊ नका. एक तांब्याचा तांब्या प्रत्येकाकडे असतो आणि नसेल तर 150 रुपयामध्ये तो मिळतो, तो घेऊन या. तांब्याचा ग्लास आणा किंवा तांब्याचा तांब्या आणा किंवा पितळेचा ग्लास एक साधा घेऊन या, काही हरकत नाहीये. एक साधा ग्लास तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. आता त्यानंतर काय करायचंय, तो ग्लास आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावर मध्यभागी शंख काढून घ्यायचा आहे कुंकवाने. इकडे नामाचं चिन्ह एक काढून घ्यायचं आहे कुंकवानं आणि एक लक्ष्मी मातेचं किंवा एक साधी तुम्हाला पावलं काढून घ्या लक्ष्मीची, अशी 3 चिन्ह काढून घ्यायची आहेत त्या ग्लासवर. थोडीशी वाळली ती की त्या ग्लासमध्ये तांदूळ भरायचे आहेत. तांदूळ भरून झाले की गोमती चक्र, 5 गोमती चक्र, 5 कवड्या म्हणजे तपकिरी कवड्या किंवा पिवळ्या कवड्या भरायच्या आहेत आणि 5 कमळगट्ट्याचे मणी भरायचे आहेत. हे सगळं साहित्य तुम्हाला देवघराच्या वस्तू, देवघरांचं जे सामान मिळतं तिथं मिळून जातील. हे सगळं तांदळामध्ये पहिल्यांदा कमळगट्ट्याचे मणी, मग गोमती चक्र, पुन्हा थोडे तांदूळ, पुन्हा हे असं करून तो ग्लास गच्च भरून घ्यायचा आहे. अखंड तांदूळच वापरायचे आहेत. जे बासमती दावत राईस असतो ना, अख्खा तांदूळ, तुकडा तांदूळ वापरायचा नाही, सेवेचा पूर्ण लाभ हवा असेल तर. त्यानंतर हा ग्लास भरून झाला की त्याच्यावर एक वाटी ठेवायची आहे आणि त्यामध्ये चिल्लर 5चे 10चे कॉईन किंवा 1-1 रुपयाचे कॉईन असे ठेवायचे आहेत. त्याच्यावर तुम्हाला हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत. छोट्या ज्या मापाच्या मिळतात ना मुलींच्या किंवा मोठ्या हिरव्या बांगड्या तुम्हाला ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याची पूजा करायची आहे. आता पूजा करताना कशी करायची ते सांगते. एक चौरंग किंवा एक पाट मांडायचा आहे, त्यावर लाल वस्त्र धारण करायचं आहे आणि त्याच्यावर मधोमध तांदळाची रास घालायची आहे. त्यामध्ये हा ग्लास, तांब्या जे काही तुम्ही ठेवणार आहात ते ठेवायचं आहे.
त्यावर तुम्हाला एका वाटीमध्ये चिल्लर आणि सोन्याचं काय जे घरात असेल, मणी जरी असेल तरी चालेल, अंगठी असेल तरी चालेल, ते ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हार, फुलं, अत्तर हे सगळं जसं आपण वैभवलक्ष्मी मातेची पूजा करतो तशी पूजा करून घ्यायची आहे. तांब्याला किंवा ग्लासला सगळीकडून कुंकू हळद लावून घ्यायचं आहे. हे लावून झाल्यानंतर तुम्हाला यथासांग पूजा करायची आहे. लक्ष्मीची आरती, तुपाचा दिवा अखंड लावायचा आहे. तुपाचा दिवा तिथं तुम्हाला हवा, एक तेलाची समई हवी आणि त्यानंतर सगळी पूजा व्यवस्थित करून घ्यायची आहे. जसं आपण फुलं वाहतो, हार वाहतो किंवा गुलाबाचं फूल, गुलाबाचं अत्तर हा या सेवेला खूप महत्त्व आहे. गुलाबाचं अत्तर आणि गुलाबाचं फूल, मोगऱ्याचा गजरा तुम्हाला या माता लक्ष्मीला वाहून घ्यायचा आहे. घरातली लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मीचा फोटो हा सेवेच्या मागं तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर श्रीसुक्त म्हणायचं आहे. श्रीसुक्त म्हणता येत नसेल मोबाईलला लावून द्या. श्रीसुक्त म्हटल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी अष्टकम आणि लक्ष्मी अष्टकम मार्गशीर्ष गुरुवारच्या पुस्तकामध्ये मागच्या पानावर असतं. आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. जिथं विष्णू प्रसन्न, विष्णुदेव प्रसन्न, तिथं माता लक्ष्मी सुद्धा आपोआपच धावून येते. त्यामुळं विष्णू स्तोत्र म्हणजे व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी अष्टकम आणि श्रीसुक्त एवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आणि त्यानंतर लक्ष्मीची आरती, गणपतीची आणि लक्ष्मीची आरती कुठली करायची तर वैभवलक्ष्मीच्या पुस्तकामध्ये जी असते ती केली तरी चालेल, दुर्गे दुर्घटे भारी केली तरी चालेल. आणि ते सगळं झाल्यावर एक स्फटिकची माळ किंवा आपली कमळगट्ट्याची माळ ह्याच्यावर माता लक्ष्मीचा जप तुम्हाला करायचा आहे. कमलात्मक मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणा किंवा श्रीम मंत्राचा जप करा. आणि ही पूजा झाली की तुम्हाला तुमची जी काही आता जप झाला, 11 माळी जप जर केलात तर जे अनुभव येतील ते दिव्य अनुभव तुम्हाला येतील. या सेवेनं दिव्य अनुभव तुम्हाला येतील. तुम्हाला जर लक्ष्मी कुंचम हवं असेल तर माझ्याकडेही मिळतं, तर त्याच्यासाठी नंबर आहे 7757949441. नंबर पुन्हा सांगते, 7757949441. इथे मला प्रोडक्टची जाहिरात करायच्या नाही आहेत, पण आत्ता लक्ष्मी कुंचमचा विषय होता म्हणून तुम्हाला सांगते. आणि ज्यांना परवडणार नाही त्यांनी काय करायचंय हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर दोन्ही प्रकारची पूजा तुम्ही करू शकता. खूप छान अनुभव येतात, मला सुद्धा स्वतःला अनुभव येत आहेत. माझा आता तिसरा शुक्रवार आहे, आता करेन तो, पण खूप छान अनुभव येतात. आणि तुम्ही सगळ्यांनी आवर्जून ही सेवा करावी. आणि दिवसभर संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी 7ला ही पूजा, 6:30-7ला पूजा झाली पाहिजे. त्यानंतर नैवेद्य, खिरीचा नैवेद्य, शेवयाची खीर, तांदळाची खीर ही माता लक्ष्मीला, मखाण्याची खीर ही खूप खूप आवडते, ड्रायफ्रुट्स आवडतात. तर तुम्ही काय दाखवायचं तर तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता अजून एक सांगायचं राहिलं, या कुंचम सेवेमध्ये धने, आपले घरचे धने, लवंगा 5, वेलदोडे 5 हे तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे. आणि लघु नारळ जो मिळतो पूजा साहित्याच्या दुकानामध्ये लघु नारळ मिळतो तो सुद्धा त्यामध्ये घालायचा आहे. या 3 वस्तू सांगायच्या माझ्या राहून गेल्या होत्या, या तिन्ही वस्तू त्यामध्ये आवर्जून घालायच्या आहेत. आता याचं विसर्जन कसं करायचं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी ती सगळी फुलं वगैरे काढून घ्यायची आहेत, ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि त्यातले जे तांदूळ आहेत ते थोडे पक्ष्यांना घालायचे, थोडेसे भाताला वापरायचे. बाकी सगळं साहित्य, धन्याची एक पुडी करा, कारण धणे संपूर्ण याच्यात मिक्स होतील, धण्याची पुडी किंवा पोटली करून त्यात ठेवा. तेच साहित्य 11 शुक्रवार, 21 शुक्रवार करायचं आहे किंवा आणि पौर्णिमेला सुद्धा ही लक्ष्मी कुंचमची सेवा करायची आहे. 11-21चा संकल्प पहिल्या शुक्रवारी तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर किंवा मी आयुष्यभर करेन असा संकल्प केला तरीही चालेल. याचं कोणतंही उद्यापन नसतं, ह्याला उद्यापन नाही, कायमस्वरूपीची सेवा आहे. पण सुरुवातीला जमत नसेल 11नं सुरुवात करा, 21, 51 असं बोला आणि सुरुवात करा. शुक्रवार सोडून प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा ह्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे. या सेवेचं फळ म्हणजे घर धनधान्याने भरतं, अत्यंत लाभ होतात, घरात शांती वाढते, घरामध्ये वातावरण मंगलमय होतं. तर तुम्हाला आता लक्षात आलं असेल की लक्ष्मी कुंचमची सेवा तुमच्याकडे लक्ष्मी कुंचम नसेल तरी तुम्ही कशी करू शकता. अशीच विविध माहिती आणि विविध उपाय तुम्हाला जर ऐकायचे असतील, विविध सेवा ऐकायच्या असतील तर आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कसं करायचं, तर शेजारी सबस्क्राईबचं बटन आहे, त्यानंतर खाली ऑलचं बटन आहे, ते तुम्हाला ऑलवर क्लिक करायचं आहे, म्हणजे माझे रोजचे येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.